तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
आत्तापर्यंत असं मानलं जात होतं की उष्णतेच्या लाटेचा वृद्ध आणि लहान मुलांवर अधिक परिणाम होतो, परंतु नुकत्याच झालेल्या एका संशोधनातून असं समोर आलं आहे की उष्णतेमुळे मरणाऱ्या तरुणांची संख्या वृद्धांपेक्षा 9 पट अधिक आहे. मेक्सिकोमधील एका अभ्यासानुसार 35 वर्षांखालील तरुणांचा उष्णतेमुळे मृत्यूचा दर हा 50 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांपेक्षा 9 पट जास्त आहे. 1998 ते 2019मधील आकडेवारीनुसार 30 अंश सेल्सिअस तापमान आणि 50% आर्द्रतेच्या वेळी 35 वर्षांखाली 32 जणांचा मृत्यू होतो, तर त्याच परिस्थितीत 50 वर्षांवरील केवळ एका व्यक्तीचा मृत्यू होतो. आणि या निष्कर्षाने तरुणांना सुद्धा उष्णतेचा अधिक धोका असल्याचं स्पष्ट केलं आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजेच तरुणांची जीवनशैली आणि शरीराची प्रतिक्रिया. तरुण शारीरिक श्रम अधिक करतात, जसे की व्यायाम, बाहेर काम करणं किंवा उन्हात फिरणं, ज्यामुळे त्यांच्या शरीरातील उष्णतेचं प्रमाण वाढतं. तसेच तरुण अनेकदा उन्हात थांबण्याचे दुष्परिणाम लक्षात घेत नाहीत, उदाहरणार्थ पाणी कमी पिणे किंवा थंड ठिकाणी विश्रांती न घेणे. या उलट वृद्धांचं काम कमी असतं, ते उन्हापासून वाचण्यासाठी सावधगिरी बाळगतात. शिवाय वृद्धांचे शरीर उष्णतेशी लवकर जुळवून घेऊ शकत नाहीत, पण त्यांची सतर्कता त्यांना धोक्यापासून वाचवते. म्हणूनच उष्णतेचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे तरुणांनीही उन्हाळ्यात अधिक काळजी घेतली पाहिजे. संशोधनात असंही दिसून आलं आहे की तरुण लोक उष्णता आणि आर्द्रतेला खूप हलक्यात घेतात. ते खेळ किंवा इतर क्रिया कल्पनांमध्ये भाग घेतात, ज्यामुळे शरीर थंड ठेवणं अधिकच कठीण होतं. या अभ्यासातून असं दिसून आलेलं आहे की सर्व वयोगटातील लोकांना वाढत्या तापमानाचा धोका असतोच. आत्तापर्यंत सुरक्षित समजले जाणारे तरुणही उष्णतेमुळे होणाऱ्या आरोग्याच्या धोक्याचे बळी ठरत आहेत. नेहमीच बदलत राहणाऱ्या हवामानामुळे वयोगटातील लोकांना हा धोका निर्माण झालेला आहे.